नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आपण ब्लाऊजला दोरी बनवणार आहोत, तर ते कशा पद्धतीने बनवायची मी तुम्हाला सांगते. कधी पण आपण जो कपडा कट करतो तर तो कट करताना दीड इंचाचा किंवा एक इंचाचा जरी घेतला तरी पण चालते. आता दोरी कट करताना आपण हे असं ताणणारा कपडा घेतला आहे, जसं आपण गोटला बनवतो, गळ्याला बनवतो ब्लाऊजच्या, तसं आपल्याला कपडा क्रॉसमध्ये कट करायचा आहे. बघू शकतात हा ताणतोय, सरळ नाही आहे. आणि नंतर मग आपल्याला काय करायचं आहे, फोल्ड करायचं आहे. आता ज्यावेळेस फोल्ड करतात तर उलटी बाजूने आपल्याला फोल्ड करायचं आहे, आतमधून सुईची बाजू गेली पाहिजे. आणि आपल्याला जेवढी आपल्याला दोरी बनवायची त्यानुसार आपल्याला एकदम शिलाई मारून घ्यायची. तर बघू शकता तुम्ही शिलाई मारताना आपल्याला काय करायचं आहे, आता हा जो दाब आहे बरोबर हा दाब याला फोल्ड बाजूनेच चालला पाहिजे, म्हणजे मोठी होणार नाही आणि लहान पण राहणार नाही. तर कधी पण लक्ष देऊन हे करा, म्हणजे ती पूर्ण एकसारखी होऊन जाईल. आता मी तुम्हाला पाठीमागची साईज दाखवते का मी किती याच्यामध्ये बनवले. तर पाहू शकतात एवढं आपल्याला सोडले, जेवढी पाहिजे तेवढी. आता हीच शिलाई आपल्याला पूर्ण कंटिन्यू करायची. आता पूर्ण आपण याला शिलाई मारून घेतली. आता आपल्याला अशा दोन नाडी बनवायची. आता आपल्याला काय करायचं आहे, ही मोठी सुई आहे गोधडे शिवायची आणि याच्यामध्ये आपण चार पदरे धागा घातल्याच्या नंतर आपल्याला आठ पदरे करून घ्यायचा, एक गाठ बांधली. आता आपण याला ही गाठ इथं परत एकदा पॅक करून घेऊ, म्हणजे आपल्याला दोरी पलटी करताना एकदम व्यवस्थित येऊन जाईल. एक गाठ बांधते मी याला आणि नंतर जी उलटी बाजू आहे ती आपल्याला याच्यामध्ये घालायची आणि एकदम इझीमध्ये आपल्याला पलटी होते. तर पाहू शकतात कमी वेळामध्ये आपण एकदम सहज आपली दोरी तयार होऊ शकते. आता फक्त एकदा ज्यावेळेस आपण सुईचं करतो तरी ते थोडंसं लक्ष द्यायचं आहे, कारण इथून जर छोटी साईज असेल तर पटकन निघत नाही. पण आपलं आपण काय करू मग, हा धागा आहे तर आपल्याला इथं जरी आपण गुंतून घेतला तरी चालते. आणि नंतर मग नंतर आपल्याला एकदम इझीमध्ये नंतर मग आपण एकदम इझीमध्ये ही दोरी पलटी करू. थोडीशी गाठ आली याला, एकदम व्यवस्थित पलटी होऊन जाते. आता तुम्हाला सगळं सविस्तर दाखवणार, दाखव. आता पाहू शकतात मी सहज जरी ओढलं तरी पण सुईची व्हायला लागली.
आता थोडे थोडे आपण याला बघू शकतात, एकदम व्यवस्थित दोरी निघून येते. फक्त आपल्याला ज्यावेळेस आपण सुईचं करतो ती गाठ असते धाग्याची, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येऊन जातो. पण कमी वेळामध्ये आपल्याला पाहिजे तेवढे आपण छोटे साईज दोरीची बनवू शकतो. आणि नंतर मग आपल्याला हा धागा कट करून टाकायचा जो आपण आठ पदरे घेतलेला. कधी पण आठ पदरेच घ्या, चार पदरे जर घातल्या तर तुटण्याची शक्यता असते. तर एवढी नाजूक दोरी तयार झाली. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. आता आपल्याला त्याला फुल बनवायचं आहे, तर ते आपण कशा पद्धतीने लांबी रुंदी चार चार इंचाचे जरी घेतले तरी चालते किंवा साडेचार घ्या, पाच घ्या, तुम्हाला फुल किती बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकतात. आता आपण दोरीमध्ये ठेवली आणि नंतर याला थोडंसं मी थोडंसं पलटी केलं आहे कपडा. आता या फुल बनवण्यामध्ये पण प्रकार भरपूर सारे आहेत. का जी शिलाई आहे ते पण पूर्ण दिसत नाही. हे फुल अशा पद्धतीने झाले. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला माझी दोरी बनवण्याची पद्धत कशी वाटली नक्कीच कमेंट करा.